उमरखेड तालुक्यातील पोफाळी नाल्यात वाहून गेलेला 45 वर्षीय इसम बेपत्ता. उमरखेड तालुक्यातील पोफाळी येथील नाल्यात वाहून गेलेला 45 वर्षीय इसम तब्बल 36 तास उलटूनही अद्याप बेपत्ता आहे. सकाळपासून सुरू असलेल्या शोधमोहिमेत त्याचा कोणताही थांगपत्ता लागला नाही. अंगावर कपडे नसल्याने तो नाल्याच्या प्रवाहात अडकला नसावा असा अंदाज व्यक्त करत तो इसम थेट पैनगंगा नदीत वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी उमरखेड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसात पोफाळी तांड्यावरील विश्वास कनिराम राठोड वय 45 वर्ष हे नाल्यात वाहून गेले. दिनांक 29 ऑगस्टच्या सकाळी 11 वाजता ही घटना घडल्यानंतर तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली असता नाल्याच्या काठावर सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर विश्वास यांची छत्री आढळून आली. ते वाहून गेले तेव्हा त्यांच्या अंगावर फक्त अंडरवेअर होती. त्यामुळे ते पाण्याच्या प्रवाहात कुठेही अडकले नसावे असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आज सकाळी 9 वाजल्यापासून पोलीस आणि बचाव पथकाच्या 10 जवानांनी त्याची शोधमोहीम पुन्हा सुरू केली. त्यांनी पोफाळी नाल्यापासून थेट पैनगंगा नदीपर्यंत शोध घेतला. मात्र विश्वास यांचा कोणताही पत्ता लागला नाही. नाल्याकाठावर सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर त्यांची छत्री आढळून आली. ही एक महत्त्वाची बाब असली तरी त्याच्या शरीराचा कोणताही थांगपत्ता लागला नाही.